नमस्कार, माझं नाव वैद्य Ashlesha Gokhale. Sanjivan veda चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय जरा आगळा वेगळा. आपला मसाल्याचा पदार्थ घेऊया आपण. मसाल्याच्या पदार्थामधलं जिरे या विषयावरती आपण बोलूया. तर जिरं म्हटल्यावरती स्त्रियांचा तर अगदी आनंदाचा विषय आहे, कारण कुठलाही स्वयंपाक जिऱ्याशिवाय तर होत नाही. आता जिऱ्या वापरताना आपण विचार केलाय का त्याच्या मागे किती फायदे आहेत? जिऱ्याचा वापर आपण सर्रासपणे करतोच ना स्वयंपाकात. धने आणि जिरे हे कॉम्बिनेशन तर सर्वात बेस्ट जातं. आता जिरे जेव्हा आपण वापरतो तेव्हा त्याचे असंख्य फायदे आयुर्वेदात सांगितले गेलेत. जसं आपण सकाळी उठल्याबरोबर जर जिऱ्याचं पाणी प्यायलं, उदाहरणार्थ रात्री भिजवून ठेवून सकाळी पाणी प्यायलं तरी चालतंय, किंवा सकाळी उठून पाण्यामध्ये जिरं टाकून उकळून प्यायलं तरी चालतंय. मग ह्याचे फायदे काय होतात, तर तुमचं लिव्हरला डिटॉक्सिफाय करायला मदत होते. म्हणजे लिव्हरला आजकाल आपण फॅटी लिव्हर हे बऱ्याच प्रमाणात ऐकलंय, तर फॅटी लिव्हरला या धने जिऱ्याच्या पाण्याचा फार फायदा होतो. फक्त जिऱ्याचं पाणी घेतलं तरी फायदा होतो. मग तुम्ही जिऱ्याचं पाणी पिऊ शकताय, रोज एकदा प्यायलात तर खूप चांगलं. दिवसभरामध्ये तुम्हाला सकाळी अगदी वेळ नाही मिळाला, मग अधेमध्ये तुम्ही जर प्यायलात तरी चालतंय. मग याच्यामध्ये तुम्ही धन्याच्या सोबत जेव्हा घेता तेव्हा बऱ्याच स्त्रियांना पिंपल्स येण्याचं प्रमाण जास्त असतात, तर पिंपल्सवर सुद्धा याचा उपयोग होतो. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण ताकामध्ये जिऱ्याची पूड, थोडंसं रॉक सॉल्ट असं घालून घेतो. त्याचा फायदा काय होतो, आपलं अन्न पचायला मदत होते. त्यामुळे जिऱ्याची पूड, जिरं ह्याचं मेन काम काय आहे, पचन सुधारतंय, अग्नी सुधारतंय. मसाल्यांचा वापर म्हणूनच तर करतो आपण स्वयंपाकात, कारण स्वयंपाकामध्ये या सगळ्याशिवाय चव नाही येत. म्हणजे चवीसाठी सुद्धा वापरतो, प्लस याच्यामुळे होणारे अन्नाला फायदा, कित्येक अन्न त्यामुळे पचतात. आता तुम्ही म्हणाल की धने जिऱ्याचं पाणी जेवणानंतर प्यायलेलं चालतं का? चालतं. जिऱ्याचं पाणी तुम्ही जेवणानंतर सुद्धा घेऊ शकताय. बऱ्याच लोकांना रात्रीच्या जेवणानंतर जिऱ्याचं पाणी प्यायल्यामुळे अन्न पचन होऊन जातं, त्यामुळे हा फायदा सुद्धा आहे, तुम्ही घेऊ शकताय. कोणाकोणाला पोटफुगी, गॅसेस, ॲसिडिटी ह्या सगळ्या कंप्लेंट्सना सुद्धा जिऱ्याचं पाणी खूप चांगलं आहे. जळजळ खूप प्रमाणात कमी होते जिऱ्याच्या पाण्याने. आता जिरं आणि साखर हे मेन्स्ट्रुअल सायकल असतं, त्यावेळेला जेव्हा पोटदुखी येतं ना, त्यावेळेला तुम्ही जर चावून खाल्लं तर नॅचरली पोटदुखी कमी व्हायला मदत होते. म्हणजे हे खूप जुन्या काळापासून आम्ही वापरत आलेली गोष्ट आहे. आता अजून एक तुम्हाला सांगायला हरकत नाही की लहान मुलांना सर्दी खोकला होतो, ताप येतो, अंगदुखी असते, अशा वेळेला तुम्ही जिऱ्याचा काढा करून त्यांना प्यायला द्या.
त्याचा फायदा असं होतो की जिऱ्यासोबत तुम्ही समजा थोडी हळद टाकली, थोडं आलं टाकलं, गूळ टाकला, उकळून तुम्ही त्यांना गाळून प्यायला दिला तर त्यांना ते पेय म्हणून सुद्धा आवडतं. प्लस त्याच्यात असलेल्या गुणांमुळे कफाचं शमन होतं आणि पित्त शमन होतं. पित्त शमन होतं त्यामुळे काय होतं, ज्वर, ज्वर म्हणजे ताप, ताप म्हणजे काय, उष्णतेचं प्रतीक आहे. ताप याचा अर्थ काय, उष्णता शरीरातून बाहेर टाकली जाते. अशा वेळेला जेव्हा तुम्ही जिरं घेताय त्याचा फायदा असा होतो की उष्णता शरीरात कमी होत जाते. त्यामुळे शरीरातनं युरिनच्या वाटे म्हणजे लघवीच्या वाटे जेव्हा उष्णता निघून जाते तेव्हा ताप पण कमी व्हायला मदत होते. जिऱ्याचा काढ्याचा उपयोग कफ शमन होण्यासाठी खूप वापर केला जायचा. आता लहान मुलांना आपण चहा कॉफी देतो, त्याच्याऐवजी आपण जर त्यांना जिऱ्याचा काढा अशा वेळेला दिला तर रोग प्रतिकार शक्तीसुद्धा वाढायला मदत होते. त्याच्याचबरोबर तापाचा प्रमाण पण कमी होत जातो. म्हणजे तुम्हीच विचार करा, मसाला, जिरं याचा किती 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 उपयोग आहे. त्याचा फक्त आपण जर व्यवस्थित जर त्याचा वापर केला तर तुमच्या दृष्टीने, आयुर्वेदाच्या दृष्टीने जिऱ्याचा उपयोग तुमच्या शरीराला खूप उपयोगी राहील. धन्यवाद.